लॉरेल आणि हार्डी आपल्या धमाल करामतीसाठी प्रसिद्ध असलेली चित्रपटाच्या रुपेरी पडद्यावरची अमेरिकन जोडगोळी. या जोडगोळीचा पहिला चित्रपट पुटिंग पॉट ऑन फिलिप्स हा आजच्याच दिवशी म्हणजे 3 डिसेंबर 1927 रोजी प्रसिद्ध झाला होता. भारतामध्ये ही जोडगोळी जाड्या रड्या अशा नावानं प्रसिद्ध होती. या जोडगोळीतील स्टेन लॉरेल हे ब्रिटिश होते, तर ऑलिव्हर हार्डी हा अमेरिकन होता. मूक चित्रपटांपासून ते बोलपटांपर्यंत यांनी धमाल उडवली. 107 चित्रपटांमध्ये ते दोघं एकत्रित दिसले, ज्यामध्ये 32 मूक लघुचित्रपट, 40 आवाजाचे लघुचित्रपट आणि 23 पूर्ण लांबीचे चित्रपट सहभागी होते. 12 चित्रपटात ते पाहुणे कलाकार म्हणूनही चमकले.